हा लॉकडाऊन पडलं होतं त्यावेळेला सगळ्यांना मुसके, मुसकेच म्हणायचे, मास्क नाही म्हणायचं, मुसके. मुसके कशाला घालते ते तोंडाला का कोणाला बांधत होते? बैलाला, गुरांना घालायचं. तर त्या टायमाला माणसाला घालायचं वेळ आली होती. प्रत्येकाच्या तोंडाला ते मुसकं घालायचं, तेव्हा गावात फिरायचं. तर ते देवाने का काढलं होतं हे काय पण बोलते ती. अहो किती घाण घाण बोलते ती. ह्या मोबाईलवर तर मी बघते काय घाण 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 बोलते. तर आता ते देवाने एवढं काढलं होतं, ते मुसकं घालायचं, सगळ्यांचे तोंड बंद केले होते. तर 2 वर्षे लागले त्याला सगळं दुरुस्त व्हायला. ते चायनाने ते मास्के पाठवले होते इकडं मुसके, आंध्रप्यांडीची सुद्धा मुसके हो. साधं नव्हतं ते सगळं, सगळं संगीत फाटक्या आंध्रप्यांडी वापरलेल्या, त्यांचे गांधीचे कपडे सगळे आपल्या तोंडाला लावायचे होते. आता मी असं म्हणते <clears throat> तर अजूनसुद्धा जग सुधारलं नाही की आपण नीट वागावं, नीट बोलावं, नीट करावं, काय ते तसं नाही. तर कमेंट करताना चांगल्या करा, कारण मी अजून काय मला कमेंट आलेले नाहीत. मी एवढंच सांगेन की चांगलं बोलावं आपलं. तर ते देवाने कसं केलं होतं, तर परत तशी पाळी येऊ नये. आणि आता हे उघडं नागडं जे असतं का नाही, त्याच्यासाठी सुद्धा आता काहीतरी पुढे येणारच. मी 100% तुम्हाला सांगते, येणारच काहीतरी. कारण कसं ते उघडं अंग सगळं झाकून घेतलं पाहिजे. तुम्ही किती बी प्रयत्न करा, ते उघड्या अंगाला तुम्ही ते किती बी काही औषध पाणी केलं ना तर काहीसुद्धा उपयोग व्हायचा नाही. म्हणून ते त्याच्यावर काहीच व्हायचं नाही, म्हणून मी सांगते. तर आता हे बोलायचं <clears throat> नीटनीटकं बोलायचं सगळ्यांच्या संग काय. आणि हे याच्यावर मोबाईलवर सुद्धा किती घाण घाण हो, लई घाण असते बोलणं, एकदम घाण. तर तसं बोलू नाही हो, चांगलं हे करा. परत जर तशी पाळी आली तोंडाला मुसकं लावायची तर मग कसं होईल? ते देवाने केलं होतं ते, ते कुणाला कळलं नाही की हे कशासाठी केलं म्हणून, पण ते देवाने केलं होतं हे सगळ्यांच्या तोंडाला मुसके लावायचे. एक कुणाला कुणाला ओळखू येत होतं का तरी? त्यासाठी चांगलं बोलायचं. व्हिडिओ मोठा होतो आहे, मी दुसरा व्हिडिओ परत करते. आणि आणि कमेंट करा मला आणि ती लाईक पण करा.